पंतप्रधान TB मुक्त अभियान या अभियानाच्या अंतर्गत ज्यांना कोणाला TB झालेले असतात त्यांना केंद्र शासनातर्फे आणि राज्य शासनातर्फे पौष्टिक आहार दिला जातो, त्याचं किट दिलं जातं, जेणेकरून त्यांच्या पौष्टिक आहाराच्या माध्यमातून त्यांचा रोग बरा करण्यासाठी ते उपयुक्त होते. अशातच उल्हासनगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष जाधव यांनी आतापर्यंत 3 जणांना दत्तक घेतलेलं आहे. सोबतच आरोग्य विभागाचे विनोद केनी यांनी देखील 2 रोग्यांना दत्तक घेतलेले आहे. आज विनोद केने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी 2-3 जणांना पौष्टिक आहाराचं किट दिलेलं आहे. या संदर्भात त्यांनी सांगितले की उल्हासनगरच नव्हे, आजूबाजूच्या देखील लोकांनी असे जे TBचे रुग्ण असतात त्यांना दत्तक घ्यावे आणि त्यांना पोषण देण्याचा प्रयत्न करावा. याच अनुषंगाने आज उल्हासनगर महानगरपालिकेचे डॉक्टर सुभाष जाधव यांनी शुभेच्छा देताना या सगळ्या बाबतीत सांगितले आणि आवाहन देखील केले की उल्हासनगर शहरामध्ये जे कुठेही क्षयरोगी तुम्हाला भेटतील, त्यांच्याबद्दल माहिती मिळेल, त्यांना दत्तक घ्या, पौष्टिक आहार द्या, जेणेकरून हा रोग उल्हासनगर शहरातून पूर्णपणे हद्दपार केला जावा. वाढदिवसाचं औचित्य साधून आपण क्षयरोगांना काही भेटवस्तू दिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? आणि दुसरी गोष्ट, आपण काही दत्तक घेतलेले आहेत पेशंट्स, त्याबद्दल आपण काय सांगाल?
उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत आपण काही जे क्षयरुग्ण आहेत, म्हणजे TBचे रुग्ण आहेत, त्या रुग्णांना त्यांच्या 6 महिन्याचं एक पोषण आहार म्हणून निक्षय मित्र आपण केलेले आहेत. म्हणजे हे दानशूर व्यक्तीकडून या रुग्णांना एक पौष्टिक आहाराची मदत म्हणून आपण 6 महिन्याचं आपण अन्नधान्य त्यांना देत असतो, त्याला निक्षय मित्र म्हणतात. त्या निक्षय मित्रांतर्गत आज आपण विनोद केनी, सहाय्यक आरोग्य विभागातील मुख्य स्वच्छता निरीक्षक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून आज त्यांनीसुद्धा आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत 3 रुग्णांना दत्तक घेतलेलं होतं. त्या 3 TB रुग्णांना आज त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी निक्षय मित्र या नात्याने पोषण आहाराचं वितरण केलेलं आहे. अशाच विविध अधिकाऱ्यांनी सुद्धा या निक्षय मित्र बनून 6 महिन्याचं पौष्टिक अन्न या TB रुग्णांना देतात. या निमित्तानं मी उल्हासनगर महानगरपालिकेतील तसेच नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की त्यांनी असे निक्षय मित्र म्हणून पुढे यावं आणि अशा गरीब आणि TB रुग्णांना हे 6 महिन्याचं निक्षय मित्र बनून त्यांनी दान करावं किंवा त्याच्यामध्ये पोषण आहाराचं वितरण करावं, असं मी त्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि याच निमित्तानं श्री विनोद केनी, मुख्य स्वच्छता निरीक्षक यांच्या वाढदिवसाच्या सुद्धा मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Thank you.